आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पश्चिम बंगालमधील जिल्हा पूर्व बर्धमान येथील कालना पोलीस स्टेशनच्या पोलीस कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीस नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाच्या पोलीस अंमलदारांनी तपास करत अटक केली. वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फरार आरोपी सुजॉय बिमल मलिक हा गंभीर गुन्ह्यातील आरोपी होता. तो पोलिसांच्या कस्टडीतून फरार झाला होता. तसेच तो नाशिकमध्ये असल्याबाबतची माहिती नाशिक पोलीस आयुक्त यांना कळविण्यात आल्याने तातडीने तपास हाती घेत गुंडाविरोधी पथकाने चार ऑगस्ट रोजी सातपूर परिसरातल्या नवीन बिल्डिंगचे काम सुरू असताना तेथे शोध घेतला असता अखेर सुजॉय विमल मलिक यास जेरबंद करण्यात आले. पुढील कारवाईसाठी कालना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, धनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.